हां.
तर अब्दालीनं काय केलं की नजीब खानाचे रोहिले हे बळी घालायचे म्हणून पहिले पुढं पाठवले आणि आपलं मुख्य सैन्य मागे ठेवलं.
हं.
आणि ज्यावेळी नजीब खानाचे रोहिले नदी ओलांडून यायला लागले त्यावेळी दत्ताजींनी घाटावरती सैन्य ठेवलं होतं.
हं.
तर त्यावेळी दत्ताजींच्या सैन्यानं नजीब खानावर हल्ला केला आणि नजीब खानाच्या सैन्याला पळताभुई थोडी झाली आणि ते नदीच्या काठावरती शेरणी नावाचं गवत असतं, तर ते उंच उंच म्हणजे एक दोन पुरुष इतकं उंच ते गवत वाढतं.
ओके. हं, हं, हं.
तर हे रोहिले मागे पळून त्या शेरणीच्या बेटांमध्ये गवतामध्ये लपून बसले.
हं, हं, हं.
आणि मग दत्ताजी तिथे आले आणि मग पुन्हा रोहिल्यांनी पुन्हा हल्ला केला. तर त्यावेळी दत्ताजींचे एक प्रमुख सरदार त्या युद्धात पडले, कारण रोहिले लांबून बंदुका चालवत होते. तर त्यांचा मुर्दा काढण्यासाठी म्हणून दत्ताजींनी पुढे घोडा घातला आणि दत्ताजींना एक गोळी लागली. आता ती तलवार बंदुकीची होती का जंबुराकाची होती हे आपल्याला माहीत नाही. तर ती गोळी ती गोळी लागून दत्ताजी घोड्याखाली आले आणि अशा प्रकारे दत्ताजींचा तो तिथे युद्धभूमीवर अंत झाला.